कोकणे साहेब, कोणत्याही प्रकारची दादागिरी चालू नाही. आम्ही गाड्या थांबवल्या नाहीत त्यांच्या. फॉरेस्टचा माणूस आहे, त्यांनी गाड्या थांबवल्यात. आम्ही गाड्या थांबवलेल्या नाहीत त्यांच्या. हा, फॉ आमच्याकडे चालू झाल्यापासून शेवटपर्यंत सर्व व्हिडिओ रेकॉर्डिंग आहेत साहेब. तर त्यांच्या तो काही पण बोलेल ना आज. नाही नाही, आम्ही नाही करते. तहसीलदार आणि ऐका ना कोकणे साहेब, ते सूर्यवंशी साहेब आणि तहसीलदार या ठिकाणी येत आहेत. त्या दोघांनी बोलवलेलं आहे. त्या सगळ्या गाड्या त्यांनी इथून पाठीमागे घेऊन गेल्या, सगळं पोकलँड वगैरे, व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे सर्व आहे त्याचं. स्टेटमेंटमध्ये सांगण्यात आलेलं आहे मॅनेजरकडून की हे सगळं उत्खनन कंपनीसाठी होत आहे, कोणत्याही चारी क्षेत्रासाठी किंवा कशासाठी होत नाही. फॉरेस्ट पासून दोनशे मीटरच्या अंतरामध्ये हे सगळं उत्खनन चालू आहे. फॉरेस्टमधून अवजड वाहन वाहतूक चालू आहे. एका हरणाचा नुकत्याच काही दिवसापूर्वी या ठिकाणी मृत्यू झालेला होता धडकून. तिकडे सर खाली दोन गाड्या आहेत, गाडी आणि पोकलँड. हम्म नाही, वन क्षेत्रातून आता त्यांनी जबरदस्तीने तुमच्या कर्मचाऱ्याच्या समोरून घेऊन गेले.
वनक्षेत्र बाहेर आहे.
आणि आतमधूनच गाड्या जात होत्या साहेब. व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे त्याचं. नाही, बंद करण्याचा तुम्ही मला सांगू नका मी बंद करायचं का नाही. मी पत्रकार आहे.
असू द्या.
हो, मला नाही नाही खाली का म्हणून करू? अधिकार आहे माझा तो. खाली करायचं का नाही तो?
आहे आहे ना.
हो, बंद नाही करणार मी. व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद करणार तुम्ही मला सांगू नका. तो लॉज आहे आमचा, अधिकार आहे आमचा.
हम्म. अधिकार नाही.
कसं काय अधिकार नाही? अधिकार कसं काय? ऑन ड्युटी आहात तुम्ही. तुम्ही ज्या तीन गाड्या आहेत त्यांच्यावरती करा.
कारवाई करतोय आम्ही सर, कारवाई करतोय आम्ही.
हम्म.
उगीच विनाकारण काय तुम्ही हे करताय आम्हाला?
नाही नाही, इथं इथून गाड्या पाठीमागे घेऊन गेलेल्या आहेत.
हॅरेस करायचंय का तुम्हाला? उगाच विनाकारण हॅरेस करायचंय का?
नाही नाही, तुम्हाला हारेस कोणत्याही प्रकारचं करत नाही मी.
मग कशासाठी तुम्ही करताय उगाच?
ब- बंद करा म्हणलंय ना, बाकीचं आम्ही बघू.
उगाच कशासाठी करताय तुम्ही?
नाही, कशासाठी बंद करायचं असं म्हणतोय मी?
एक पकडली ना गाडी आम्ही पकडली हो तर ठीक आहे ना.
कुठली खाली इथूनच गाड्या तुमच्या फॉरेस्टच्या हद्दीतून गेलेल्या आहेत.
आता ही गाडी पकडली, बाकीच्या गाड्या आणतोय की मी.
ठीक आहे ना, बघतो ना मी. लाईव्ह चालूच राहू दे ना.
तुम्ही आधी वन वनक्षेत्राच्या बाहेर व्हा. चला, तिथून तिथून करा, तिथून.
कसं काय? तुम्हाला अधिकार आहे मला वन क्षेत्राच्या बाहेर काढण्याचा?
तुम्ही वनक्षेत्रात येण्याची तुम्हाला परवानगी आहे का?
कशाची?
तुम्हाला परवानगी आहे का वनक्षेत्रात?
रिपोर्टिंग करण्याची, रिपोर्टिंग करण्याची.
तुम्हाला तुम्हाला वनक्षेत्रात येण्याची परवानगी आहे का?
तुमच्या साहेबांना मी फोन लावतो लगेच, सूर्यवंशी साहेबांना.
तुम्ही बाहेर व्हा पहिले, तिकडे बाहेर व्हा.
तुम्ही तुम्ही अंगाला हात लावू नका.
मी माझे काम करतोय, तुम्ही माझं काम करताना मध्ये अडथळा आणू नका.
पत्र कुठं अडथळा आणलाय तुम्हाला मी?
तुम्ही बाहेर व्हा पहिले, तुम्ही बाहेर व्हा पहिले.
अडथळा आणलाय? अजिबात नाही. कशामुळे बाहेर हो? हात अंगाला हात लावू नका साहेब.
तुम्ही बाहेर व्हा मग तुम्ही
तुमचं नाव काय? तुमची नेम प्लेट कुठे आहे?
तुम्ही मला नाही विचारणार कोण म्हणणार कशामुळे म्हणजे
मग तुम्ही मला बाहेर हो कसं काय म्हणताय? कशामुळं? कारण काय? पत्रकारांना तुम्ही कसं काय बाहेर हो म्हणतात?
प्रत्येकाला फॉरेस्ट मध्ये यायला अधिकारच नाही.
इलिगल या ठिकाणी कसं काय पत्रकारांना फॉरेस्ट?
हो, कुणाला बी
मग हे फॉरेस्टमध्ये अधिकार आहे का यांना उत्खनन करण्याचा? मला ते सांगा.
फॉरेस्ट मध्ये करत नाहीत.
कारवाई करतोय ना आम्ही, तुम्ही बाहेर व्हा ना पहिले, तुम्ही बाहेर व्हा.
कशासाठी? कशासाठी?
आम्ही कारवाई करतोय त्याच्यावर.
नाही नाही, करा की. तुम्हाला मग अडथळा कुठं आणलाय कारवाईमध्ये मी?
मग तुम्ही तुम्ही काय परत परत हॅरेस करताय उगाच विनाकारण?
नाही, हरेश याला हरेश म्हणत नाहीत.
हा,
इलिगल उत्खनन होत असताना तुम्ही त्याला काही ऍक्शन घेत नाही आणि तुम्ही पत्रकारांना बाहेर काढता. सर, हे कशामध्ये बसतं?
तहसीलदारला बोला, आम्हाला बोलू नका.
तहसीलदार तहसीलदार पण येणार आहेत.
तहसीलदारला बोला ते.
सगळ्यात अगोदर तहसीलदारला इन्फॉर्म केलेलं आहे.
ते तहसीलदारला बोला, मला बोलायची गरज नाही.
तुमचं नाव काय सर?
मला तुम्हाला गरज नाही. मी मग माझा अधिकारी मला साहेब विचारेल, तुम्ही विचारायचा मला अधिकार नाही.
मग त्यांना तुमचं नाव काय साहेब?
कळलं का?
अहो काय बाहेर जा म्हणण्याचा अधिकार आहे का यांना आपल्याला? फॉरेस्ट मधनं ते इलिगल वाहतूक चालते, त्यांना बाहेर काढत नाही, त्यांचे ऍक्शन घेत नाही, पत्रकारांना तुम्ही बाहेर जा म्हणता. बाजूला.